पतीच्या समोरच पत्नीने मारली कृष्णा नदीत उडी. सांगली कोल्हापूर मार्गावरील अंकली पुलावरील घटना. कोल्हापूर मार्गावरील अंकली पुलावरून कृष्णा नदीत एका महिलेने पतीसमोरच उडी घेतल्याची धक्कादायक घटना शनिवारी दिनांक 30 ऑगस्ट रोजी सायंकाळी 4 वाजण्याच्या सुमारास घडली. अनिता अरविंद हजारे असे उडी घेतलेल्या महिलेचं नाव आहे. अरविंद हजारे यांचे मूळ गाव अग्रणी धुळगाव, तालुका कवठे महांकाळ हे असून सध्या नोकरीनिमित्त कोल्हापूर जिल्ह्यातील उचगाव येथे राहत आहेत. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार अनिता हजारे व अरविंद हजारे हे आपल्या मोटरसायकलवरून सांगलीहून कोल्हापूरकडे जात होते. उचगाव अंकली दरम्यानच्या पुलावर आल्यावर अनिता हजारे यांना फोन आला. मोटरसायकल थांबवून मोबाईलवर बोलत पुलावरून निघाल्या. यावेळी त्यांचे पती अरविंद हजारे त्यांना थांबवण्याचा प्रयत्न करत होते, पण अचानक अनिता हजारे यांनी पती अरविंद हजारे यांच्या समोरच नदीत उडी मारली. त्यानंतर अरविंद हजारे यांनी लगेच मदतीसाठी आरडाओरडा केला. स्थानिकांना हाक दिली. पाण्याचा प्रवाह मोठा असल्याने या घटनेत महिलेचा मृत्यू झाल्याची भीती व्यक्त केली जात आहे. घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी बघ्यांची गर्दी झाल्याने पुलावर वाहतूक कोंडी झाली होती. घटनास्थळी पोलीस व वजीर रेस्क्यू फोर्स SRF rescue फोर्समार्फत नदीपात्रात शोध मोहीम सुरू करण्यात आली असून अद्याप महिलेचा ठिकठिकाणी शोध घेतला जात आहे. अनिता हजारे यांच्या या निर्णयाने हजारे कुटुंबाला धक्का बसला आहे. मात्र अनिता हजारे यांनी अशी अचानक नदीत उडी घेण्याचं कारण अद्याप समजू शकलं नाही.